पाहूया. राज्यातील वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते हनीट्रॅप प्रकरणी आता मोठी अपडेट समोर आली आहे. हनीट्रॅप प्रकरणी तपास यंत्रणा नाशिकमध्ये दाखल झाली. नाशिकमधील महसूल खात्यातील वरिष्ठ अधिकारी हनीट्रॅपमध्ये अडकल्याची आता चर्चा आहे. नाशिकमधील पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडल्याची चर्चा आहे. हॉटेल व्यावसायिकाची सुद्धा या संदर्भात आता चौकशी होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. हनीट्रॅप प्रकरणी तपास यंत्रणा नाशिकमध्ये दाखल झालेल्या आहेत. हॉटेल व्यावसायिकांची आता या संदर्भात चौकशी सुरू असल्याची माहिती आहे. नाशिकमधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडून आला अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे या संदर्भात चौकशी अंती नेमकं आता हाती काय लागतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. हनीट्रॅप प्रकरणी तपास यंत्रणा आता नाशिकमध्ये दाखल झाली आहेत. राज्यभरात खरं तर या घटनेची चर्चा आहे, याचे पडसाद पाहायला मिळतात आणि त्याच संदर्भात आता यंत्रणा चौकशीसाठी तपास यंत्रणा नाशिकमध्ये दाखल झाल्या. वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय नेते सुद्धा हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची चर्चा आहे आणि त्याच संदर्भात आता मोठी अपडेट समोर आलेली आहे. हनी ट्रॅप प्रकरणी तपास यंत्रणा नाशिकमध्ये दाखल झाल्या आहेत. नाशिकमधील पंचतारांकित हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि हॉटेल व्यावसायिकांची सुद्धा या संदर्भामध्ये चौकशी होणार आहे. सध्या चौकशी सुरू आहे. आता या चौकशीमध्ये तपास यंत्रणेच्या हाती नेमकं काय लागतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्या सोबत जोडलेत. किरण, आपण पाहतोय हनी ट्रॅप प्रकरणात सध्या खरं तर तपास यंत्रणा नाशिकमध्ये दाखल झाल्या. विशेष म्हणजे नाशिकमधील पंचतारांकित हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडल्याची चर्चा आहे. त्या संदर्भात सुद्धा चौकशी सुरू आहे. काय अपडेट?
कारण खरं तर आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून हनी ट्रॅपचं प्रकरण राज्यामध्ये गाजतंय. प्रामुख्याने यामध्ये काही वरिष्ठ अधिकारी असतील, सोबतच काही राजकीय नेते असतील यांच्या बाबतची ही सगळी चर्चा आहे. जवळपास बहात्तर ही सगळी मंडळी असल्याची चर्चा आणि प्रामुख्यानं याचा मास्टर माइंड नाशिकमध्ये असल्याची चर्चा होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सरकारच्या माध्यमातून तपास केला जातोय. राज्य गुप्त वार्ताचा काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं आणि कर्मचाऱ्यांकडनं नाशिकमध्ये एक खास पथक आलेलं आहे. त्या पथकाच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाचा कालपासूनचा खरं तर हा तपास केला जातोय. आणि महत्वाची बाब म्हणजे या संपूर्ण प्रकरणाचे विधानसभेमध्ये देखील पडसाद उमटलेले होते. संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशा स्वरूपाची मागणी केली जात होती आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारकडनं एका बाजूला तपास केला जातो, दुसऱ्या बाजूला विधिमंडळामध्ये देखील याबाबतची माहिती जी आहे ती सरकारच्या वतीनं दिली जाते. याबाबतची व्यक्ती कोण आहे याचा तपास घेतला.
अगदी नक्कीच किरण, या तपासाअंती नेमकं आता तपास यंत्रणाच्या हाती काय लागतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहिती.